Gopichand padalkar. मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे कायमच ह्या ना त्या कारणावरून ते चर्चेत असतात. पण मित्रांनो, आत्ताच चालू असलेल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद जो चालू आहे त्यामध्ये मात्र पडळकर यांनी कसलाही सहभाग नोंदवलेला नाही. म्हणजेच मित्रांनो, कोणत्याही बैठकीला अथवा कोणत्याही सभेला पडळकर हे गेले नाहीत. पण मित्रांनो, यामागचं कारण हे कोणालाच ठाऊक नाही. पण मित्रांनो, यामागचं कारण जरा वेगळं आहे. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांचा आतापर्यंत रेकॉर्ड असा आहे की गेल्या काही काळापासून म्हणजेच मित्रांनो गेल्या पाच सहा वर्षापासून गोपीचंद पडळकर यांनी आपल्या समाजाला किंवा आपल्या जातीला ज्यांनी ज्यांनी विरोध केला आहे त्यांच्या विरोधात ते कायमच ठासून उभारतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजेच मित्रांनो, गेल्या एक दीड वर्षाच्या पाठीमागे म्हणजेच मित्रांनो जरांगे पाटील यांनी अशाच एक आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेसुद्धा मराठा आणि ओबीसी हा वाद महाराष्ट्रामध्ये पेटला होता. आणि त्यावेळी मित्रांनो ओबीसी समाजाचे सर्वच पक्षातील नेते हे एकत्र आले होते. आणि त्यावेळेस म्हणजेच मित्रांनो गेल्या एक दीड वर्षाच्या पाठीमागे गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा आपली फौज प्रत्येक सभामध्ये आणि प्रत्येक रॅलीमध्ये त्यांनी विरोधकांना दाखवून दिली होती. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलन केलं आणि त्याच्या दोन तीन दिवसातच सरकारने एक जी आर सुद्धा काढला आणि त्या जी आरमध्ये हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. पण मित्रांनो, त्यांनी यावेळी ओबीसी समाजाच्या काही नेत्यांना आणि काही महत्त्वाच्या लोकांना त्यांनी विश्वासात न घेतल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, त्याच्यानंतर सर्वच गावागावामधून महाराष्ट्रामधील ओबीसी समाज बांधवांनी त्याला कडकडून विरोध केला. म्हणजेच मित्रांनो, हा जो जी आर आहे तो ओबीसीचा हक्क आणि अधिकार गमावणारा जी आर आहे असं ओबीसी बांधवांनी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं. आणि मित्रांनो, लक्ष्मण हाके असो किंवा छगनजी भुजबळ यांनी सरकारच्या या निर्णयाला आणि या जी आरला कडकडून विरोध केला. एवढंच काय तर छगनजी भुजबळ यांनी सरकारला असा अल्टिमेट दिला की तुम्ही जर हा जी आर मागे नाही घेतला तर आम्ही न्यायालयात जाणार असा त्यांनी इशारा सरकारला दिला. पण मित्रांनो, या सर्व घडामोडीमध्ये पडळकर मात्र दूर दिसत होते. पण मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण काय असेल ते आज आपण जाणून घेऊया. कारण मित्रांनो, गेल्या वेळेसुद्धा मनोज जरांगे पाटील यांचं एक असंच अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन झालं होतं. त्यावेळेसुद्धा त्याला प्रत्युत्तर म्हणून ओबीसी समाजाच्या सभा आणि रॅली म्हणजेच मित्रांनो ओबीसी समाजाची वज्रमूठ बांधणे गोपीचंद पडळकर हे गेल्या वेळेस पुढे होते. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो आत्ताच मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये केलेल्या आंदोलनानंतर गोपीचंद पडळकर यांनी कुठेही आपलं मत व्यक्त केलं नाही. त्यामुळे मित्रांनो समाज बांधवांच्या मनात गैरसमज झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यावेळेस बोलत का नसावेत, गोपीचंद पडळकर यांच्यावर कोणाचा दबाव असेल का, हे सगळं प्रश्न आता ओबीसी समाज बांधवांच्या मनात यायला सुरुवात झाली आहे.
कारण मित्रांनो, इतका कडकडून विरोध करणारा माणूस या वेळेस एक शब्द सुद्धा बोलत नाही. कितीतरी दिवस झाले तरी सुद्धा अजून पडळकर यांनी एक ठाम भूमिकाही घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. त्यामुळे मित्रांनो, ओबीसी समाज बांधवामध्ये पडळकर यांच्याविषयी नाराज असल्याचे बोललं जात आहे. पण मित्रांनो, याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे आणि गोपीचंद पडळकर हे शासनाच्या निर्णयावर म्हणजेच मित्रांनो, शासनाने जो जी आर काढला आहे त्याच्यावर पडळकर हे आवाज का उठवत नाहीत, हा ओबीसी समाज बांधवांच्या मनात पडलेला प्रश्न आहे. आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्यावर कोणाचा दबाव आहे का, असा सुद्धा एक ओबीसी समाज बांधवांच्या मनामध्ये प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बंद न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Tanaji Hakke आणि तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke YouTube channel. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर ओबीसी समाजाविरोधात निघालेल्या जी आरबद्दल पडळकर हे तोंडातून शब्द का काढत नाहीत, त्याच्यावर कोणाचा दबाव आहे, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी काही दबाव टाकला आहे का, त्याच्याविषयी आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची ओळखच अशी आहे की गोपीचंद पडळकर हे पहिल्यापासूनच आक्रमक आहेत. म्हणजेच मित्रांनो, कोणतंही आंदोलन असो किंवा कोणावरही टीका, गोपीचंद पडळकर हे पहिल्यापासूनच आक्रमक आहेत आणि त्यांची राजकारणाची सुरुवातसुद्धा धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी सरकारविरोधी आक्रमकतेने भूमिका घेणारा नेता म्हणून त्यांची राजकारणामध्ये सुरुवात झाली होती. म्हणजेच मित्रांनो, त्यांची ओळख ही आक्रमकतेने बोलणे असो किंवा कोणावर जाहीर टीका, यामुळे ते कायमच चर्चेत असतात. पण मित्रांनो, आता जरा विषय वेगळा आहे. गोपीचंद पडळकर हे कायमच चर्चेत तर असतातच, पण मित्रांनो गेल्या काही दिवसापासून म्हणजेच मित्रांनो अलीकडील एक दहा पंधरा दिवसापासून पडळकर हे गायब असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी कोणत्याही पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. आणि मित्रांनो, जरांगे पाटील यांनी केलेल्या मुंबईमधील आंदोलनानंतर त्यांनी सरकारला सुद्धा काही जाब विचारला नाही. कारण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने ओबीसी समाजावर अन्याय केल्याची भूमिका ओबीसी समाज बांधवांनी घेतली आहे. पण मित्रांनो, याविषयी गोपीचंद पडळकर यांनी आपल्या तोंडातून शब्दसुद्धा काढला नाही. त्यामुळेच मित्रांनो, समाज बांधव हे गोपीचंद पडळकर यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, गोपीचंद पडळकर यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी खरंच दबाव टाकला असेल का, ते आज आपण सविस्तर असं पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता अशी चर्चा सुरू झाली आहे की गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून करेक्ट कार्यक्रम करत आहेत. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी महाराष्ट्रामध्ये इतकं सारं घडत असताना सुद्धा आपली भूमिकाही एकदम तीव्रतेने कुठेही मांडताना पाहायला मिळाली नाही.
कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून करेक्ट कार्यक्रम केला आहे. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे शासन निर्णयाच्या विरोध कोर्टामध्ये जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून सरकारला सुद्धा वेठीस धरायचं ठरवलं आहे. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा विरोधात जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सरकारने जो मराठा समाजाचा जी आर काढला आहे त्यांच्या विरोधात गोपीचंद पडळकर हे कोर्टामध्ये जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून कार्यक्रम कार्यक्रम केला असल्याचं आता बोललं जात आहे. पण मित्रांनो, इतकं सारं त्यांनी शांत राहून कार्यक्रम केला असलं तरी ओबीसी समाजामध्ये जी नाराजी आहे ती काही दूर होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, ओबीसी समाज बांधवांची अशी मागणी आहे की गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केलं पाहिजे की सरकारने हा जो जी आर काढला आहे तो पूर्णपणे ओबीसी समाजावर अन्याय होणारा जी आर आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व ओबीसी समाज बांधव सरकार जोपर्यंत हा मराठा समाजाचा जी आर रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही सरकारविरोधी भूमिका घेणार आहोत असं त्यांनी जाहीर केलं पाहिजे, असं ओबीसी समाज बांधवांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गोपीचंद पडळकर यावेळेस इतकं शांत का राहत असावेत? गोपीचंद पडळकर यांच्यावर खरंच देवेंद्र फडणवीस यांचा दबाव असेल का? आणि मित्रांनो, जर दबाव असला तरी गोपीचंद पडळकर याविषयी काही बोलतील का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, असाच एक दुसरा विषय म्हणजे तो धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देणार असं भारतीय जनता पक्षानं दोन हजार चौदा साली सांगितलं होतं. पण मित्रांनो, त्याविषयी सुद्धा आता भारतीय जनता पक्ष तोंडातून शब्द काढत नाही. पण मित्रांनो, त्याविषयी गोपीचंद पडळकर सुद्धा आवाज उठवत का नसावेत हा सुद्धा धनगर समाज बांधवांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी याविषयीचा अधिकचा लक्ष घालून लवकरात लवकर याविषयी आपलं मत मांडलं पाहिजे असं ओबीसी समाज बांधवांचं आणि धनगर समाजाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी लक्ष घालतील का? आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर आता ओबीसी आणि मराठा समाजाचा जो वाद चालू आहे त्यामध्ये सुद्धा सहभागी होतील का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.